Friends, welcome to our Satav Family Vlog.
आम्ही चाललोय आज बाहेर. कुठे चाललोय आम्ही?
Garden. पण आम्हाला नाही माहिती, सरप्राईज आहे आम्हाला.
गार्डनला चाललोय, पण माहितीच आहे, सरप्राईज आहे मुलांना कुठलं गार्डन आहे ते. सगळे रेडी होऊन चाललेत. अनय, आरांश, आर हे अर्णव, आर्विक झोपलाय आणि आयुष आणि आरव पुढे बसलेत.
गाड्या बघा.
इकडे नाही पाऊस आम्हाला.
पोहोचेलच आम्ही अर्ध्या तासामध्ये.
आता विमाननगर मध्ये पाऊस लागला होता तिकडे आपल्याला. इकडे नाही पाऊस.
हो, तिकडे पाऊस होता, इकडे नाहीये पाऊस. ट्रॅफिक आहे पण जायला पोहोचेल आम्ही लवकरच.
हा, बसायचं बसायचं इथे बस.
कुठे बसतो? बसायचं तुला?
हा, हाय कर, हाय हाय.
बस. हाय,
मूड नाही त्याचा.
चला लवकर.
वाले काका,
आम्ही आलोय पिंपळे गुरवला. आम्ही त्या आरवीचं शूट केलं होतं तेव्हा मुलं नव्हती. मुलांना खेळायचं सरप्राईज म्हणून मुलांना आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत.
ए, हळू चला पण.
मुलं गेली सुद्धा पुढं. जास्त एक्साइटमेंट झाली खूपच. मी इथे आलो आणि यांचं बघ काय काय घ्यायचंय यांना. कोणाला बॉबी घ्यायची, कोणाला पॉपकॉर्न घ्यायचंय, कोणाला काय घ्यायचंय.
मला हे आणि मला हे.
तुला ते घ्यायचंय.
हे दोन घे.
मम्मी
हे बारकी मुलं आहेत, बारा
इथं आलो आम्ही, सोनाली पेमेंट काढते. आणि इथं आले मावशी, परी, मामी,
चीज नाही का ते?
पाचच आहे ना तुम्ही?
दादू. हे पहा, हल्कमॅन सोबत फोटोज काढायला बघा कसे रेडी झालेत.
आणि मी हल्प आमचा बॉस
तू बॉस आणि आर्नव तू कोण?
सीना
आणि आरव तू कोण?
सीना सीना सीना
थांबा आता
आयुष तू कोण? आयुष.
सीना सीना नुसतं
मुलांना हेच आवडत होतं म्हणून आम्ही ह्या गार्डनला आलोय.
एक मिनिट, आता मी सांगते तसं.
पण आहे ना खूप पाऊस आहे, बघू आता.
चालू केलाय, तू चालू केलाय.
व्हिडिओज काढतात ते. आणि हा बघा, हा इथे खेळतोय चंगू मंगू. आर अनय, अनय कसं खेळतो? अनय, अनय कसं खेळतोय? बुवा अनय, बुवा कर अनय, बुवा अनय, बुवा बुवा. आविक कुठे? आविक, आविक तिकडे बसला आविक. आणि कोण आहे? ही.
शियान आयरन मॅन.
आणि हा आहे Iron man. कसलं भारी केलं ना यांनी.
छान केले गार्डन. हा थॉर.
आणि थॉर. मुलांना हे सगळं असं आवडतं म्हणून मुलांनी तेच आणलंय.
हा, आणि लहान मुलांना जर तुम्हाला हे दाखवायचं असेल तर नक्की विजिट करा. मुलांना खूप आवडेल आणि पाहण्यासारखं आहे मुलांना.
हो. आणि हा कोण आहे दादू? हल्क.
हल्कमॅन.
हल्क जास्त आवडतो आहे ना मुलांना.
हो, आणि सगळे स्टॅच्यू एकदम भारी बनवलेले आहेत. मुलांना तर खूपच आवडण्यासारखे आहे. Captain America.
Captain America. ह्याचं नाव आम्ही दादूला माहित नाही. तुम्हाला कोणाला माहिती आहे? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. आणि हा कोण आहे? कॅप्टन.
कॅप्टन.
कॅप्टन इतका डेंजर आहे, मुलं घाबरतील. कोणाला घाबरायचं असेल तर नक्की दाखवा.
हे असं आहे या गार्डन मध्ये, एंट्रन्सलाच आहे.
इकडे हे पहा, दगडाचं किती छान बनवलेलं आहे इथं एंट्रन्सला बसायला वगैरे खूप
ह्या असं गार्डनचा एंट्रन्स छान आहे. इथे फोटोज काढायला खूप छान आहे. हा बघा डायनासोर किती मोठा आहे. चला, खूप छान आहे ना.
खूप छान आहे. हो.
इकडे बघा, ही रील काढू म्हणतीये, एक रील काढू. चला मग आता एक रील शूट करूयात.
चला,
बोलते का नाही? नंतर नाही बोलणार मी.
किती छान गार्डन आहे बघा, किती मोठ्या मोठ्या कुंड्या आहेत इथे. आणि इथे झाडं इतकी भारी भारी, खूप फ्लावर्स आणि मोठे मोठे झाडच लावलेली आहेत. आणि पक्ष्यांची पण सोय केली त्यांना, ह्याच्यामध्ये पाणी वगैरे ठेवलेत असे. आणि डायनासोर असल्यामुळे सगळ्या ठिकाणी डायनासोर आहे. आणि संडेला तर खूप गर्दी आहे बघा. फ्लावर्स बघा किती छान छान आहेत. आणि हा सगळ्यात मोठा डायनासोर बघा कसा आहे.
इकडून चल, इकडून.
आता मुलं गेलेली आहेत पुढं, त्यांना दिसलं ते गार्डन खेळायचं. हे पहा कसं पाणी पितोय कावळा. आणि ह्या दोघींचं काय चाललंय काय माहिती, काय चाललंय तुमचं?
पटक्यानी बॉल, पोरग्याचा बॉल घेतो. ब्लॉग चालू आहे तुझा.
हो, इकडे पुढे मुलांना खेळायला आहे. हे छोट्या मुलांसाठी आहे, मोठ्या मुलांसाठी पण आहे. ते पुढे मुलं इथं खेळायला. अरे अनय पडेल, आरव अनय पडेल, आरव अनय पडेल, अनय पुढे गेलेला आहे. हे पहा किती मोठे मोठे झाड आहेत. आणि यांना आता रील शूट करायचा एक, त्याच्यामुळे त्या मुलांचा मुलाचा बॉल मागतात ते. हा आणि ऐकत नाही का मला. इथे छोटं स्मॉल गार्डन आहे. हम्म का ग?
दोन आहेत ना माझ्याकडे.
हा हा, ही माझी आहे.
कपडे बघ, तो कपडे घाण करतोय.
अरे किती कपडे घाण केले तू, बापरे काय केलंय?
किती घाण झालं.
ए अनय
स्लाइड अख्खी वल्ली, याच्यावर खेळतात ते पोरं.
जाऊ दे मरते खेळू दे. काय करतोय तू? ए बनी इकडून या, बनी इथून या, ये कुठल्या पण चल, तुला कुठल्या यायचं, चल पटकन आयुष.
अरे यार गंदा.
अरे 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 अनय, अनयनी तर काय केलंय हे बघा. अनय बन्या कसा जो खेळतो,
आय्या
कुठे चढला तू बापरे.
व्हिडिओ.
हा ये, अनयची कपडे तर बघ काय केलं.
नाही.
हे बघ, हे बघ काय चाललंय याचं. ते तू हे तर तुम्ही फिरला का नाही कुठं? अरे तिकडे पण पलीकडे आहे ना, पलीकडे गेलता का?
अहो लय चिखल आहे तिथं.
तिथं तर लय मोठ्या मोठ्या घसरगुंड्या आहेत.
फोटो काढले दोन चार आणि आलो.
कसं वाटलं गार्डन?
बघायला भरपूर आहे पण पावसामुळे लय झाली गोष्टी.
पण आता चिखल झालाय, पण ऊन पडलंय ना आता. पण हे ग्रीन नेचर कसं आहे सगळं?
सुंदर.
असं उन्हाळ्यात यायला कसं आहे इकडं? आपण उन्हाळ्यात येऊ एक दिवस. तुला कसं वाटलं गार्डन? कसं वाटलं गार्डन?
छान वाटलं.
छान ना? बाळा उतरू नको देऊ त्याला खाली. का डान्स करतोय तू? तुला गार्डन आवडलं? कपड्यांचं काय केलंय? काय केलंय तू कपड्यांचं? इकडे इकडे मी बनी. हाय, काय केलंय तू? <laughs> हे लहान मुलांसाठी आहे, मोठ्यांसाठी तिकडे आहे. ते तर खूप छान आहे, पण आता पाऊस पडल्यामुळे तिथे खूप चिखल. ए बनी, आयुष आयुष त्याला चालला बघ, सोडू नको त्याला.
अर्णव कसा खेळतोय स्विंग. आणि आरव चढलाय वरती. आरव आणि आरांश पडशील आरांश. सोनाली पण गेली वरती आणायला आणायला.
काकी, मी उतरतो पण ही जागा पकड.
जागा पकडू तुझी. बर दादू आहे ना, दादू बसले, दादू पकडल जागा. दादू काय दादू कुठे गेला? अनय अनय काय झालं? भूक लागलीये, जा बाळा. अरे आरव कुठे चढलाय तू? लय वरती गेलाय. आयुष कुठे? आयुष ए आरांश इकडे आरांश. मामी यांची मस्त मजा घेते. मामी यांना मस्त पाहत बसली निवांत. दादू काय सोडे ना झोका. दादूला माहिती झोका गेला की परत भेटणार नाही. हा आता आम थोडा वेळ आरवला, थोडा वेळ आरवला. आयुष कुठे? आयुष काय करतो इकडे? आयुष पडला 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 पडला. अरे आरव लागेल. तुझाच व्हिडिओ काढते मी. आज खूप चाललंय काकी व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ, असं इंटरेस्ट आलाय. खेळ नाही ना आज खेळायला, म्हणून म्हणतोय व्हिडिओ काढ आरव.
लवकर हळूहळू आरव पडशील, हळू हळू. अय्या गुड बॉय. जा आता वरती चढ आरव. गेला आता हे गेले चढायला, तर अनय पण गेलाय. आता अनय चढणार आहे का? अनय
पाण्याचे पाय बघ केवढे वरले चिखलाने.
हिचं पण तसंच झालंय.
तुझे पण तसेच झालेत ना.
माझे माझे तुम्ही बघता ना चप्पलच तुटले बघा, पूर्ण सोलच निघाला त्याचा.
ए हळूहळू उड्या.
परीला आताशी भेटला झोका, कधीपासून वाट बघ, तिला कोणी देतच नव्हतं, दादू देत नव्हता आणि आर्नोल्ड दिलाच नाही. आर्नोल्ड इथं
तू मागे हो. आरव,
आरव तुला लागेल. ही चारती आणायला, आणायला थोडी भूक लागली.
लागेल लागेल, साईडला घे ना जोरात. मोठ्यांचा पण हाय चांगला. धर. सगळीकडे डायनासोर ठेवलेत, छोटे मोठे. हे बघा कशी झाडं चढती, दिसली का? खाली कुठे? हो खाली पण एक नाही बऱ्याच आहेत. तक तिथं किती आहेत. तक कशी करते हरताई हरताई तोंड दाखव. बऱ्याच आहेत इथं.
कॅसल कसलं मोठं आहे,
बघ की केवढा कॅसल दाखवले, डायनासोर दाखवलेत कॅसल वर सगळे. किती छान डायनासोर आहेत ना सगळे. इकडे आतमध्ये पण खेळायला आहे, बघायचंय का ते? पण तिथं खूप चिखल आहे. बापरे, इथे तर बघ केवढा मोठा डायनासोर आहे.
डायनासॉरची स्लाइड आहे. आतमध्ये जायला आहे बघ ना.
वेगळ्या प्रकारचे डायनासोर आहेत, म्हणजे त्याला डिझाईन अशा वेगवेगळ्या बनाव्या.
नावाच डायनासॉर पार्क आहे ना.
हा नावच आहे त्याच्यामुळे डायनासोर वेगवेगळ्या प्रकारचे बनवले. आपण बघायचं तोंड बघ कसं आहे.
खरंच गावात <laughs>
<laughs> तुला भीती वाटली का तुला? हा रात्री मोर बघ, बाईले भरले. मोर बघ कसा आहे, त्याचे पिसारे कुठे गेले? हा केस नाहीयेत. इकडे बघ, हा हा तर सगळ्यात मोठा डायनासोर आहे, फ्रंटलाच आहे ना तो. इकडून बघ कसा दिसतोय.
हे बघ, हे बघ, ह्याच्या बघ कसे कावळे बसले ते डायनासोर वर.
दोन कावळे दोन साईडला बसले सिग्नल.
बघ की कसे बसले. इकडे बसण्यासाठी बघ किती छान केलंय.
हम्म. पाऊस आला तरी पण तिथं थांबू.
म्हणलं कचरा पेटी सुद्धा डायनासोर बनवली. छान आहे पण गार्डन. शूट तर खूप होता तिथं.
सगळे शूट झाले
Maternity, pre birthday, pre wedding सगळे होतात. संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. हा तर डायनासोर बघ कसं आहे.
सगळ्यांचे शूट सगळ्यांचे शूट चालले तिथे जवळ.
हो, शूट बरेच चाललेले. संडे असल्यामुळे गार्डन किती मोठं गार्डन आहे पाहू शकतात. बसण्यासाठी तिकडे गार्डन म्हणजे नुसते डायनासोरच. हा रस्ता बघ किती छान केलाय त्यांनी, असं मस्त चालायला. सगळे नुसते पाहायचे डायनासोर बघायचे नुसते सगळीकडून.
फिरण्यासाठीच आहे फक्त.
हम्म नाही खेळण्यासाठी पण आहे ना.
तिकडे आत स्लाइड दाखवली ती.
हम्म स्लाइड. हे बघ डायनासोर. नुसतेच फोटो, नुसतेच शूट.
सगळे त्याच्यासाठी आले रेडी होऊन.
हम्म मग इथं आहेच तसं. तिकडे बघ बसायला कसं आहे.
हम्म. सगळे वेगवेगळे लुक करून.
हे इकडून आपण वरून जाऊ. हे काय आहे बरं इथं? हो इथं कारंजा सुटतं नाही का?
पाणी
कारंजा नाहीये पण संध्याकाळचं पाणी असतं इथं.
पाणी नाही ना पण. हा.
हम्म ते कारंजा मग नाही का हे होतात असं संध्याकाळचं काहीतरी.
संध्याकाळचं. हम्म.
कसं डायनासोर आहे.
सगळे व्हिडिओ फोटो काढ.
हम्म गार्डनच इथे बांधले का आता. कुंड्या तर बघ म्हणल्या मोठ्या मोठ्या ठेवल्या त्यांनी.
त्याच्यामध्ये रिअल प्लांट्स पण आहेत, शो साठी नाही ठेवले.
आहेत ना, बघ की कसे प्लांट्स लावले आहेत त्याच्यात, अजून उगवलेले नाही दिसत.
छोटे. हा कसला मोठा आहे, सगळ्यात मोठा हाच आहे.
हो, फ्रंटला तो खूप डेंजर दिसतो तो.
त्यामुळेच.
हम्म सगळ्यात मोठ्या फ्रंटलाच ठेवलाय त्याला.
हम्म.
आणि अं, म्हणजे नाही का असं ग्रीन नेचर कसं एकदम सगळीकडंच झाड आहेत. गार्डन खूप छान.
झाड आणि
हम्म मस्त डायनासॉर, त्याला डायनासॉर पार्क त्याच्यामुळेच म्हणतात ना, सगळे डायनासॉर आहेत.
छोटासा प्लेस.
हम्म आणि ते हे पण किती छान केले त्यांनी, पाहिलं का?
इकडे बघा कसे बॉल खेळतात. कॅच कॅचचा कार्यक्रम चाललाय खेळायचा. गार्डन मध्ये एन्जॉय करतात. कपडे तर किती घाण केला. अरे वा वा वा. तो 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 कॅच नाही घेता आला आरवला. पडला पडला खाली. बॉल खेळतात, मस्त एन्जॉय करतात बॉल. कुठे खेळते? बापरे, काकीनी बसवलंय झोक्यावरती, चाललाय झोका खेळायचा. आधीच इतका भरलाय या गार्डन मध्ये चिखलाने. इकडे बघा कसे शूट चाललेत, रील्स.
आला मग
ननंद भाऊजा यांचं शूट चाललंय.
माली.
बापरे, पाहू शकता किती सुंदर दिसतोय, किती सुंदर दिसतोय.
<laughs> त्यांनी इतके कपडे खराब केलेत ना, विचारायलाच नको. आणि त्याला झोका खेळायचा आहे मुलांसारखा.
सगळ्यात डेंजर खेळाय.
पाय बघ कसं करतोय, पाय बघ.
बापरे,
तू गेल्यापासून
फोटो काढताय का रील्स काढताय? ची छोटी झाली आहे बघा.
आता आणायचं झालं, आता मी बसली.
घे घे, एन्जॉय करून घे. Life is enjoy. आजी कशा छोट्या झाल्यात. खेळा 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 खेळा.
चला वेटिंग आले इथं, वेटिंग. चला चला बस झालं.
हे पहा अनय, अरे अनय, हे काय चाललंय तुझं? अनय, कपडे बघा अनयची. हो हो, मामी आता खेळायला बसलं ते. खेळ की झोका, छान एन्जॉय चाललाय. लहानपणीची आठवण झाली ना मामी? लहानपणीची आठवण झाली का नाही?
ए बाळी मावशी, बाळी मावशी,
मावशी बसली आता आमची. हो, आता ओढणी नीट घे फक्त.
तेच नंदगावच्या सरपंच बाई
<laughs>
स्वातीताई आरगुडे, यावंच लागते.
वा वा वा, लहानपणीची आठवण झाली का नाही तुला? अशीच जवळ खेळायची ना लहानपणी?
झाडाला बांधलेला असायचा.
हा हा, नागपंचमी. <laughs> तुला कसं वाटलं झोका खेळून?
छान, मस्त. पहिली आठवण आली लहानपणी.
मस्त ना? हो ना ग बाई.
ए ते बघ कसं शूट चाललंय,
कशाचं शूट चाललंय? प्री प्री बर्थडे शूट चाललेलं आहे.
बेबीचं शूट चालू आहे इथे. शूट छान होतात.
हो, छान होतात शूट इथे.
हो,
आम्ही भरपूर शूट पाहिले, आम्ही आता पाहिले ना तिकडे.
आज आणि आज पण खूप शूट आहे, संडे असल्यामुळे खूप शूट.
हो,
सोनाली आणि आता मोनिका बसली, झोका खेळतात मस्त.
आता कोणाचा जो- झोका जास्त जोरात जाते आपण बघू. मोनीचा का
बहिणींची लागली शर्यत, कोणाचा झोका जोराचा. झोका पडेल ना खाली, हळू <laughs> हळूहळू.
झोका तुटला ना, लय टेन्शन आहे.
आणि हा बघा अनयची मजा घेतोय, कशा झोका खेळतायत.
कोणाचा झोका जोरात जातोय?
ऑलवेज माऊ.
हळू खेळा, हळू खेळा, शर्यत नका लावू.
कोणाचं जोरात आहे सांगा लवकर.
कोणाचं जोरात आहे? मोनिकाचा जोरात आहे. मोनिकाचा आहे, मोनिकाचा.
माझं नाही डोक्याला वर. हळू हळू.
हळूहळू पडशील.
डोकं फुटं ना.
बापरे, इथं तर पाय पर झालं. ही बघ आता, अरे अरे
त्याला नको नेऊ त्याच्यात.
नको राहून दे.
नको ए, अरे नको.
चल, मी त्याला
अरे घसरून
ते बघा आता आर्नव आले बघा, आर्नवचे पण कपडे बघा. बापरे, आर्नव कपडे.
अरे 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 पडन तो.
आणि हा बघा, हा पण झाला लहान, ह्याचे कपडे बघा.
अगं, हे बघ माझे पाय बघ त्यांचे कपडे.
आणि हा तर तुम्ही विचारूच शकत नाही, हा तर इतका घाण झालाय. बास रे बास.
ये लवकर, चल अर्णव आला, फर्स्ट आला अर्णव. चल अर्णव ये ये अर्णव. अरे अर्णव सोडू नको त्याला, ये चल. ए देखो अनय और आरव आ गया, चिखल से भरा हुआ. अरे देखो, पाय लागतील तो, उठ लवकर. ए देखो बनी आ गया, स्लो मोशन स्लो मोशन.
आम्ही चाललोय घरी आता. आम- आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.
Bye bye, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Bye bye ten.
बाय
बाय अनय,
आणि बाय.
बाय.